नाही तरी आता कैचा अनुभव, झालासी तू देव घर घेणे. जेथे देखो तेथे लांचाचे पर्वत, घ्यावे तरी चित्त समाधान. आधीवरी हात या नावे उदार, उसण्याचे उपकार फिटाफिट. तुका म्हणे जैसी तैसी करू सेवा, सामर्थ्याने देवा पायापाशी. संत तुकाराम महाराजांनी देवाकडून अपेक्षा ठेवताना देवाला काय म्हटलंय की तुझ्याकडून आम्ही कोणती अपेक्षा ठेवावी किंवा तुझ्याकडे आता मी कसल्या प्रकारचा अनुभव मागावा, याविषयी ते त्यांच्या अभंगामधून सांगतात. आणि आपण एखादी गोष्ट एखाद्याला उपकार केले, परोपकार केले म्हणून आपण मिरवत असतो, परंतु जर त्या बदल्यामध्ये आपण परत एखादी वस्तू घेतली, एखादं परत आपण त्या व्यक्तीकडून साधन घेतलं, तर मग हा उपकार कसा होऊ शकतो? हा उपकार होणारच नाही. आपण एखाद्याला एखादी वस्तू दिली आणि त्या बदल्यात दुसरी वस्तू जर आपण घेतली तर हा व्यवहार होऊ शकतो किंवा ही फिटाफिट होऊ शकते. आपण एखादी वस्तू देणं आणि समोरच्याकडून परत त्या बदल्यामध्ये दुसरी वस्तू घेणं. म्हणून संत तुकाराम महाराज याविषयी देखील त्यांच्या अभंगामधून आपल्याला मार्गदर्शन करतात. नाही तरी आता कैचा अनुभव, झालासी तू देव घर घेणे. देवा तुझ्याकडून आता चांगल्या अनुभवाची अपेक्षा आम्ही तरी कशी करणार, कारण तू काय आम्हाला साथ दिलेली आहेस आणि तू तर आमचं घर पण देखील घेतलेलं आहेस. त्याच्यामुळं आम्ही तुझ्याकडून कसल्या प्रकारची आणि आता काय अपेक्षा करू शकतो? कसल्याही प्रकारची अपेक्षा आता आम्हाला तुझ्याकडून नाही आहे. जेथे देखो तेथे लांचाचे पर्वत, घ्यावे तरी चित्त समाधान. या चित्ताला या आयुष्यामध्ये समाधान तरी कोणत्या गोष्टी प्रकारे घ्यावं, कशा गोष्टीमधून घ्यावं, तरी आपण आपलं समाधान मानत असतो. परंतु इथं सर्वत्रच अशा प्रकारचे लोक वावरत आहेत, अशा प्रकारचा व्यवहार चालू आहे, जो परमार्थात असेल किंवा व्यवहारात असेल, प्रत्येक ठिकाणी इथं लोक लालसेनं व्यापलेले आहेत. प्रत्येकाला कोणत्या ना कोणत्या गोष्टीचा मोह आहे, लालसा आहे आणि ह्या लालसेमध्ये एवढे लोक गुरफटून गेलेले आहेत की त्यांना काय करावं, कसं करावं याचं भानसुद्धा राहत नाहीये. जो तो आपल्या लालसेपोटीच जगत असल्यासारखा दाखवतो. ह्या लालसेपोटी जगताना त्यांचा घात कसा होतो, त्यांचं नुकसान किती होतं याचा त्यांना कधी विसरसुद्धा पडत नाही. कारण नेहमी ते याच गोष्टीमध्ये असतात की आपल्याला ही लालसा आहे, ही हा मोह आहे आणि त्या त्यागाच्या त्यागण्यासाठी ते काहीच काम करत नाहीत. जेथे तेथे असल्याच प्रकारचे लोक आहेत आणि असे लोक अत्यंत झाल्यामुळं असं वाटतं की या लोकांचा पर्वतच उभा राहिलेला आहे, जे की एकमेकांना लालसेनं बघतात. आधीवरी हात या नावे उदार, उसण्याचे उपकार फिटाफिट. आपण एखाद्याला काही देण्यासाठी हात वर केल्यानंतर आपण उदार होतो, दोन्ही हात वर करून आपण देतो, हा ही उदारीची भाषा झाली, आपण उदार झालो. मोठ्या अंतःकरणाने आपण एखाद्याला काही दिलेलं असतं आणि हे उदारीची भाषा असते, आपण त्याला देऊन मोकळं होतो. परंतु परत आपण जर त्या उदार देण्यामागून एखादी गोष्ट एखादं द्रव्य जर आपण त्याच्याकडनं परत वापस घेतलं तर हा उदारपणा तरी कसा म्हणावा? ही तर शुद्ध भाषेमध्ये फिटाफिट झाली. आपण एखाद्याला काही देणं आणि त्याच्याकडून परत त्या बदल्यामध्ये एखादी दुसरी वस्तू, दुसरा पदार्थ त्याच्याकडनं घेणं म्हणजे ही फिटाफिट होती. हे उदारीचं नाही आहे. देवा मग असं तरी कसं, तू आम्ही देखील तुला असं केल्यानंतर देवाला देखील लोक असंच करणार का? अशा प्रकारे संत तुकाराम महाराज हे त्यांच्या अभंगामधून सांगतात. शेवटी संत तुकाराम महाराज काय भाष्य करतात, ते म्हणतात, तुका म्हणे जैसी तैसी करू सेवा, सामर्थ्याने देवा पायापाशी. देवा आम्हाला जशी घडल तशी आम्ही आता तुझी सेवा करत राहू. आमचं सामर्थ्य जसं आहे, आमची जी यथाशक्ती आहे त्याप्रमाणे आमच्या भावनेनं, आमच्या भावेनं आम्ही तुझी, आमच्या भक्तीनं तुझी आम्ही सेवा करत राहू. ही सेवा आम्ही कसं करू, हे आमचं संपूर्ण सामर्थ्य हे तुझ्या पायासाठी ठेवू, तुझ्या पायापाशी आम्ही आमचं चित्त समाधान ठेवून देऊ आणि तुझ्या सेवा तुझी सेवा करत राहू. त्यायोगे तरी आम्हाला काहीतरी शांती, सुख, समाधान लाभल आणि बाकीच्या गोष्टीची अपेक्षा करणं हे आमच्याकडून होणार नाही. आम्हाला देखील कोणत्या गोष्टीची लालसा राहणार नाही. केवळ तुझ्या चरणामध्ये आम्ही राहूत, तुझं नामस्मरण करत राहूत. आपल्याला देखील जर कधी लालसा, कोणत्या गोष्टीचा मोह हा आवरता आला नाही, आपण जर त्या गोष्टीला बळी पडत असो असं आपल्याला जर वाटत असेल तर आपण देखील परमेश्वराचं चिंतन करणं, त्याच्या पायाशी आपण बसून किंवा त्याच्या पायाच्या सामर्थ्यानं आपण दर्शन घेऊन जर आपण त्याच्या भक्तिभावामध्ये तल्लीन झालोत, नामस्मरण करत राहिलोत तर ही शक्ती खूप मोठी आहे. ही जी अध्यात्माची शक्ती आहे, ही जी भक्तीची शक्ती आहे, ही आपल्याला निश्चितपणे कोणत्याही अडचणीच्या मार्गातून तारून नेऊ शकते. त्यासाठी आपल्याला खऱ्या भक्त असण्याची गरज आहे. खरी मनातून भ मनोभावे आपल्याला सेवा पूजा करावी लागेल, तोपर्यंत देव तरी कसा आपल्याला मिळेल. जय जय रामकृष्ण हरी.